प्रसिद्ध तबलावादक व समता सैनिक दलाचे कॅप्टन यशवंतराव चित्ते यांचं वृद्धापकाळाने वयाच्या सत्तराव्या वर्षी दुःखद निधन झाले. भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, विविध सा-, राजकीय, सामाजिक व धार्मिक संघटनेच्या वतीने तसेच अनेक आंबेडकरी कलावंतांच्या साक्षीने आज त्यांच्या पार्थिवावर नांदेडच्या गोवर्धन घाटावर अंत्यसंस्कार करण्यात आला. प्रारंभी समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देऊन पुष्पचक्र अर्पित करण्यात आले. यशवंतराव चित्ते यांनी नामांतराच्या एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरच्या काळात सिद्धार्थ गायन पार्टीची स्थापना करून अनेक गायकांना सोबत घेऊन खेड्यापाड्यात आंबेडकरी विचार रुजवण्याचे कार्य केले आहे. तसेच त्यांनी समता सैनिक दलात कॅप्टन या पदावर कार्यरत राहून शेवटपर्यंत एकनिष्ठेने कार्य केले होते. त्यांच्या निधनामुळे एक सच्चा आंबेडकरी अनुयायी गेल्याने दुःख व्यक्त केले जात आहे.
महासभेचे समता सैनिक दलाचे मेजर यशवंतराव चित्ते यांचं काल वर्धापकालानं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या आज अंत्य अंत्यसंस्कार झालेले आहे. यशवंतराव चित्ते हे जे आहेत हे आंबेडकर परिवाराशी निष्ठेने राहणारे कार्यकर्ते, समता सैनिक दलाचे एकनिष्ठ कार्यकर्ते. जेव्हा जेव्हा त्यांना काही समता सैनिकाच्या कार्यक्रमासाठी किंवा इतर कार्यक्रमासाठी हाक दिले त्यावेळेस ते आवर्जून पहिल्या प्रथम उपस्थित राहायचे आणि कार्यक्रमाच्या शेवटीला सुरुवातीला ते आणि शेवटपर्यंत तेच राहायचे. अतिशय निष्ठाव निष्ठावान कार्यकर्ता हा आमचा आमच्या समता दलाचे चित्ते साहेब होते आणि त्यांच्यामुळं आमची भारतीय बौद्ध महासभेच्या समता सैन्याच्या वतीनं जे काही शिबिर वाढले जातात त्या शिबिरामध्ये अतिशय हिरिरीने भाग घेणारे हे चित्ते सर होते आणि त्यांच्यामुळं आमची कधी न भरून निघाली पोकळी निर्माण झालेली आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मी त्यांना आदरांजली वाहतो. नमो बुद्धाय, जय भीम.
भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत समता सैनिक दलाच्या वतीने या ठिकाणी आमचे सैनिक आदरणीय यशवंत चित्ते यांच्या या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित झालेले आहोत. समता सैनिक दल नांदेडच्या वतीने, उत्तर दक्षिण या नांदेडच्या वतीने या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली दिलेली आहे. आम्ही सलामी त्यांना दिलेली आहे. हा या दुःखामध्ये पूर्व समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभा यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. त्यांना विनम्र असा अभिवादन या ठिकाणी केलेले आहे, सलामी दिलेली आहे.
यशवंत चित्ते यांचे दुःखद निधन झालेले आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजामध्ये लढण्याची वृत्ती आणि शिस्त कायम ठेवण्यासाठी ज्या समता सैनिक दलाची स्थापना केलेली आहे त्या भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाचे ते सच्चे सैनिक होते. एका सैनिकापासून कॅप्टनपर्यंत प्रवास त्यांनी केलेला आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीमधला सगळ्यात मोठं म्हणजे जे एक संगीताचा एक मा-, वारसा आहे, शाहिरी जलसाचा वारसा आहे, त्याच्यामध्ये तबलावादक म्हणून ते उत्तम कलाकार राहिलेले आहेत. त्यांनी आयुष्यभर आंबेडकरी विचारधारेला मजबूत करण्यासाठी आपले श्रम घेतलेला आहे. त्यांनी इथपर्यंत ओढून आणलेला वारसा पुढे घेऊन जाणे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मी त्यांना आपल्या वतीनं, परिवाराच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या परिवाराच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. जय भीम.
आज यशवंतरावजी चित्ते काका यांचा दुःख निधन झालेला आहे.
त्यांच्यासारख्या एखाद्या धडाडीच्या कार्यकर्त्यांना जावं ही आमच्यासारख्या नवीन समता संघाच्या कार्यकर्त्यांना फार मोठी एक झळ पोचलेली आहे. म्हणून त्यांच्या ह्या कार्याला त्यांचा उजाळा भेटो म्हणून आम्ही हे सतत कार्य आम्ही चालू ठेवतो. परंतु आज ते गेल्यामुळं भारतीय बौद्ध महासभेला खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. ती पोकळी पूर्ण होणे अशक्यच आहे. आज यशवंतराव चित्ते जे आहेत ते एखाद्या सोळा वर्षाच्या पोरासारखं धडधाडाने का काम करत होते आणि त्यांच्या कार्याला फारच म्हणजे किंमत होती. ते गीताच्या माध्यमातून, संगीताच्या माध्यमातून हे लोकांना प्रबोधन देत प्रबोधन देत होते आणि त्यांच्यामुळे आमच्यासारखे कार्यकर्ते निर्माण झालेले आहेत. आज भारतीय बौद्ध महासभेच्या जे राष्ट्रीय अध्यक्षा मीराताई आंबेडकर यांच्या वतीनं त्यांना सुद्धा या ठिकाणी श्रद्धांजली वाप अर्पण करण्यात आलेली आहे. त्यांना कळाल्यानंतर त्यांना पण फार दुःख झालेलं आहे आणि आमच्या सर्व सैनिकांना सुद्धा खूप दुःख झालेलं आहे. त्यांच्या जाण्याने आम्हाला फार मोठा आघात झालेला आहे.